बऱ्याच जणांना फ्रीजमधील पाणी पिण्याची सवय असते, परंतु फ्रीजमधील पाणी पिणे हे आपल्या शरीराला फायदेशीर नाही आहे. तर मित्रांनो, फ्रीजमधील पाणी प्यायल्याने आपल्याला कोणकोणता त्रास होऊ शकतो याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्ही जर नियमितपणे फ्रीजमधील पाणी पित असाल तर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास जाणवू शकतो. सोबतच मित्रांनो, तुम्हाला अपचनचा त्राससुद्धा होतो आणि बऱ्याच जणांचे गुडघेसुद्धा दुखतात. तर फ्रीजमधील पाणी पिल्याने हे आपल्याला त्रास होऊ शकतात. तर तुम्ही नक्कीच नॉर्मली जे पाणी असते ते पीत चला, याने तुम्हाला खूप सारे फायदेसुद्धा होतात आणि ते पाणी पिल्याने आपली तहानसुद्धा भागते. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला फ्रीजमधील पाणी प्यायल्याने कोणता त्रास होऊ शकतो ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. सोबतच मित्रांनो, तुम्हाला फ्रीजमधील पाणी पिल्याने आज अजून कोणकोणते त्रास होऊ शकतात याविषयीची जर अजून खूप सारी माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पूर्ण डिटेल एक मोठा व्हिडिओ त्यासाठी मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि या व्हिडिओला तुम्ही पाहण्यानंतर जर लाईक अजूनही केले नसेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you video पाहिल्याबद्दल. मिळूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.